आणि devendra fadnavisanचा मुका घ्या, त्यांना जे करायचे ते करा, आम्ही बघून घेईन. तुमच्यात हिंमत आहे ना, तुम्ही मुंबईत या आणि हे सगळे उद्योग आणि धंदे बंद करा. devendra fadnavisanचा मुका घ्यायचा आम्ही घेऊ, पण sharad pawarांचा मुका घ्यायचा जो तुम्ही चालू ठेवलाय ना, तो पहिला बंद करा. एखाद्या व्यक्तिमत्वाचं किंवा एखाद्या आंदोलकाचं सन्मान किती करायचा याचा एक वेळ असते, एक सन्मान असतो. परंतु वेळोवेळी एखाद्या गोष्टीचं राजकारण करून समाजकारणाला खड्ड्यात घालण्याचं काम जर manoj jarange patil करणार असतील आणि devendra fadnavisanचा मुका घ्या, त्यांना जे करायचे ते करा, आम्ही बघून घेईन. मनोजजी, मी तुम्हाला फार स्पष्टपणे सांगतो, आम्ही ज्या भागातून लहानाचे मोठे झालो ना, हे धंदे करूनच मोठे झालो. तुम्ही परवा दरेकरांना पण म्हटलात घरात घुसू, पंखे तोडू. तुमच्यात हिंमत आहे ना, तुम्ही मुंबईत या आणि हे सगळे उद्योग आणि धंदे बंद करा. devendra fadnavisanचा मुका घ्यायचा आम्ही घेऊ, पण sharad pawarांचा मुका घ्यायचा जो तुम्ही चालू ठेवलाय ना, तो पहिला बंद करा. आणि मराठा आंदोलनाचं राजकारण करून त्याला खड्ड्यात घालण्याचं काम करू नका. मी तुम्हाला फार स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणे आणि प्रेमाने सांगितलं होतं, हिंमत आहे तर राजकारणात या. त्याचं मागचं कारण देखील सांगितलं की मनोज दादा, तुम्ही राजकारणात या, राजकारणातल्या संविधानाचा प्रश्न सोडवा, संविधानाच्या माध्यमातून सभागृहातले असलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानाचे विषय समजा आणि त्यानंतर राजकारणावर आपण बोलायला पाहिजे. तुम्ही जर आमच्या बाबतीत खालची भाषा वापरणार असाल तर आता फार सौम्यपणे उत्तर देतोय, याच्या पुढचं उत्तर तुमच्या उत्तरापेक्षा घाणेरडं असेल हे डोक्यात ठेवा आणि लक्षात ठेवा.